बोलेरो पिकअप वाहन व दुचाकीचा भीषण अपघात, एक इसम जागीच ठार. काटखेडा फाटा येथील घटना. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या काटखेडा टी पॉईंट समोर एक दुचाकी व बोलेरो पिकअप वाहनाची समोरासमोर धडक झाल्यानंतर हा भीषण अपघात घडला. या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला, तर दुचाकीवरील इतर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी दुपारी अंदाजे 12:30 वाजताच्या सुमारास घडली. याबाबत प्राप्त माहितीनुसार अरुण तारा आडे, वय 58 वर्ष, हा त्याची दुचाकी क्रमांक MH 29 BR 4389 या दुचाकीने त्याची पत्नी लीलाबाई अरुण आडे, वय 50 वर्ष व नातू प्रतीक गुरुदत्त आडे, वय 9 वर्ष हे काटखेडा मार्गे पुसदकडे येत असताना गुंज मार्गे भरधाव वेगाने येणारा बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 37 T 3425 याचा चालक सोहेल खान, वय अंदाजे 25 वर्ष, राहणार दारव्हा, याने आपल्या पिकअप गाडीने सदर दुचाकीला जोरदार धडक मारल्याने वाहन चालक अरुण तारा आडे याचा जागीच मृत्यू झाला व अरुण आडे याच्या पत्नीच्या पायाला जबर मार लागला असून नातवाला सुद्धा किरकोळ मार लागला असल्याची माहिती आहे. यानंतर मृतक अरुण तारा आडे यांना शवविच्छेदनाकरिता उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे दाखल करण्यात आले व त्यांची पत्नी व नातवास पुसद येथील खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेचा पुढील तपास रवी माधव चव्हाण व सहाय्यक पोलीस राऊत हे करीत आहेत.